परफेक्ट असं बेसन कसं भाजायचं आहे, तुपाचं अगदी योग्य प्रमाण, टाळ्याला न चिकटणारे न रेलणारे गोलाकार असे बेसन पिठाचे लाडू कसे करायचे, हलवाई स्टाईल तुम्हाला आजची रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
आज आहेत रक्षाबंधन स्पेशल पारंपरिक पद्धतीचे बेसनाचे लाडू. तर त्यासाठी बघा अर्धा किलो बेसन घेतलं आहे, वाटीच्या प्रमाणात 5 वाट्या बेसन आहे. अर्धा किलो बेसनाला 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे, वाटीच्या प्रमाणात ही वाटी 2 वाट्या आहेत. तर आता तूप जे आहे ते मी याच्यामध्ये सध्या 200 ग्रॅम घेतलेलं आहे, परंतु अजून 50 ग्रॅम तूप आपल्याला लागू शकतं, गरजेनुसार वापरायचं आहे. तर वाटीच्या प्रमाणात हे तूप जे आहे ते सेम एकाच वाटीने, जो तुम्हाला वाटीच्या प्रमाणात घ्यायचं आहे तूप वितळून घ्यायचं 1.5 वाटी. काजू बदाम पिस्ते ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कोणतेही वापरू शकता आणि वेलची आणि जायफळाचा वापर करायचा आहे. तर बघा आता कढईमध्ये आपण सुरुवातीला सगळं बेसन पीठ टाकायचं नाही आहे, कारण ते भाजायला अगदी जड जातं, मग व्यवस्थित असं हलवता येत नाही आणि व्यवस्थित असं ते भाजलं जाणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला कोरडं असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघा इन्स्टंट असे हे लाडू होणार आहेत, कारण कोणतीही मी डाळ वगैरे भाजून आणलेली नाही किंवा रवा टेक्स्चरचं बेसन पीठ नाही, जे आपण घरगुती बेसन पीठ करतो घरामध्ये जे खाण्यासाठी वापरतो त्या बेसन पिठाचे लाडू दाखवते, त्यामुळे तुम्हाला कोणतीही याच्यामध्ये पूर्वतयारी नाही आहे. तर बघा थोडंसं एक 10 मिनिट भाजल्यानंतर थोडासा कलर चेंज झाला की आपण तूप टाकून टाकून भाजायचे. आता तूप जे आहे हे या वाटीमध्ये 200 ग्रॅम असं तूप आहे, 200 ग्रॅम तूप आहे. सुरुवातीला 200 ग्रॅम ते 220 ग्रॅम एवढंच प्रमाण ठेवायचं. 500 ग्रॅम पिठासाठी एवढंच प्रमाण परफेक्ट आहे, पण कधीतरी डाळीचा पोत बघून आपल्याला तुपाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, कारण फुगणारी डाळ असेल व्यवस्थित अशी तर तुपाचं प्रमाण तिथे जास्त लागतं. बघा आता पहिलं सुरुवातीला थोडंसं मी बेसन पीठ भाजून घेतलं 10 मिनिट, नंतर थोडंसं तूप टाकलं. आता मी परत कलर चेंज होईपर्यंत भाजती. आता परत थोडंसं तूप टाकायचं, जसजशी आपल्याला गरज लागेल तसं तसं तूप टाकायचं. अगदी सुरुवातीला सगळं तूप टाकलं तर व्यवस्थित असं भाजलं जाणार नाही, कारण आपल्याला हे 2 स्टेजमध्ये करायचं आहे. जर एकाच वेळेस तुम्ही थोडंच बेसन पिठाचे लाडू करायचे तर तुम्ही एकदाच टाकून ते करू शकता. तर पाहू शकता कलर कसा आलाय, कलर कसा आलाय. आणि ह्या स्टेजवर मी पहिली जी बेसन पिठाची बॅच आहे ती काढून घेतली. उरलेलं बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला. आता बरोबर 500 ग्रॅम बेसन पिठापासून आपल्याला 1 किलो लाडू त्याच्यावरच होणारे, कमी होणार नाही. 1 किलोला साधारण 100-150 ग्रॅम वर होऊ शकतात. तर बघा तेही बेसन पीठ अशाच पद्धतीने आपल्याला भाजत जायचे. सुरुवातीला कोरडं बेसन पीठ भाजायचे आणि वाटीतलं जे तूप आहे ते वापरून 1 ते 2 वेळा थोडं थोडं टाकून असं भाजत जायचे.
पाहू शकता तूप टाकल्यानंतर बेसन पीठ आपल्याला भाजायला जड जातं, पण कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि हे सगळं मला बेसन पीठ पूर्णपणे भाजायला जवळजवळ 40 मिनिट गेलेली आहेत. दोन्ही बॅच, एक एक बॅच 20 ते 25 मिनिट आणि सगळं मंद आचेवर मी भाजलेलं आहे. अगदी फास्ट गॅसवर भाजायचं नाही, भाजलं तर तुम्ही ते वरून काळं होणार आणि जळकटीचा वास या सगळ्या बेसन पिठाच्या लाडूला येणार. तर बघा अजून थोडं मी तूप टाकलं आहे आणि व्यवस्थित असं आता बघा बेसन पीठ व्यवस्थित भाजत आलं की आता तुपाचा अंदाज पण आपल्याला लक्षात येतोय. तूप ह्या पद्धतीचं इतकं तुम्हाला टेक्स्चर दिसलं पाहिजे. आता हे तूपही आपल्याला कमी आहे अजून, जे परातीत बेसन पीठ काढलं आहे ते सुद्धा मी बेसन पीठ याच्यामध्ये एकदा टाकून घेणार आहे शेवटी. त्याच्यानंतर तुम्हाला मी तुपाचा अंदाज म्हणजे टेक्स्चर कसं आल्यावर आपलं तूप परफेक्ट झालं आहे हे कळेल. पाहू शकता आता तुम्ही व्यवस्थित असं कढईचं सगळं निघलं जात आहे आणि एक पिठाला चकाकी पण आलेली आहे. त्यामुळे असं समजतं की तूप आता ह्या पिठाचं सुटायला लागलेलं आहे हे लक्षात येते आणि अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे. बघा कोणताही फूड कलर आपण टाकलेला नाही आहे त्याच्यामध्ये. शेवटी जे पण थोडंसं तूप राहिलं होतं ते मी टाकून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं हलवून हलवून सगळी मेहनत याच्यामध्ये बेसन पिठाच्या लाडूमध्ये हलवाई स्टाईलचा आपल्याला कलर आणायचा आहे तर सगळी मेहनत कमी गॅसवर भाजण्याची, बेसन पीठ भाजण्याची आहे, बाकी याला जास्त लागत नाही. आणि 1 किलो बेसन पीठ असेल तर बरोबर 450 ग्रॅम तुपाचा वापर करायचा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात फसणार नाही ह्या प्रमाणाने. तर बघा मी थोडासा पाण्याचा 2 ते 3 वेळा शितडा देते जरासा आणि व्यवस्थित असं भाजून घेते. खाली लागलेलं पण व्यवस्थित आपल्याला काढून घेऊन असं दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी अशा पद्धतीचा पाण्याचा शितोडा देऊन घ्यायचा आणि हलवत राहायचे ते. तर पाहू शकता मी तुम्हाला फ्लॅश बंद करून आणि फ्लॅश चालू करून कलर कसा आहे ते दोन्ही पद्धतीने दाखवून देते आहे. आता काय करायचं आहे बघा, परातीतलं जे आपलं बेसन पीठ आहे ते थोडंसं त्याला तूप कमी लागलं गेलेलं आहे, म्हणून ते आता शेवटी आपल्याला सगळं असं एकत्रित मिक्स करायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे तुपाचं प्रमाण आपल्याला जवळजवळ परफेक्ट झालेलं आहे. थोडंफार आपल्याला तूप लागलं तर आपण त्याच्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे.
पण ह्या स्टेजला पीठ आल्यानंतर म्हणजे असं दिसल्यानंतर तूप अगदी विचार करूनच टाकायचं आहे. चमचा चमच्याने तुम्हाला गरज लागली तरच टाकायचं आहे, कारण हे परफेक्ट आता असं टेक्स्चर आलेलं आहे, याला अजिबात पण गरज नाही आहे तूप टाकण्याची. तुम्हाला बांधताना जर गरज लागली तरच तुम्ही तूप टाकू शकता, अन्यथा टाकायचं नाही आहे. तर बघा वाटीमध्ये मी साधारण 200 ग्रॅम तूप घेतलेलं होतं, ml नाही सांगत, ग्रॅम सांगते, त्याच्यामध्ये जास्त तूप असतं. आणि त्याच्यानंतर मी साधारण परत 50 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. असं आपल्याला याच्यासाठी जवळजवळ 250 ग्रॅम तूप म्हणजे पाव किलो तूप लागलेलं आहे 500 ग्रॅम बेसन भाजण्यासाठी. आता ॲक्च्युली इतकं लागलं नाही पाहिजे, पण डाळीच्या प्रकारानुसार थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर आता बघा मी जी साखर तुम्हाला दाखवली होती 300 ग्रॅम साखर, ती मिक्सरला बारीक करून घेऊन टाकलेली आहे. आणि वेलची पावडर आणि जायफळ ताटामध्ये मी बारीक करून ठेवलेली होती, ती याच्यात टाकून घेतली आहे. तर आता ड्रायफ्रूट जे आहेत ना ते मी भाजून घेतले होते त्याच आपल्या कढईमध्ये, ज्याच्यामध्ये आपण बेसन पीठ सगळं तयार करून घेतलं, भाजून घेतलं, त्याच कढईमध्ये काजू बदाम तुमच्या आवडीनुसार जे पण ड्रायफ्रूट टाकायचे ते टाकू शकता तुम्ही. व्यवस्थित असे भाजून घेऊन मिक्सरला अशी दरदरीत अशी पूड करून घ्यायची आहे. खूप अगदी मोठे मोठे पण नाही ठेवायचे आणि अगदी बारीक पण नाही करायचं. असं केल्यामुळे काय होतं, टेस्टमध्ये पण फरक होतो आणि व्यवस्थित असं दाताखाली ते काजू बदामाचे कापही लागले जातात. तर बघा आता जायफळ व्यवस्थित असं मी अर्ध जायफळ त्याच्यामध्ये वेलचीमध्ये टाकलेलं आहे, तर थोडंसं जायफळ, अर्ध जायफळ परत मी किसून टाकलं, जेणेकरून काय होतं सगळ्या शेवटी टाकल्यामुळे त्याचा वास एकदम राहतो. तर आता बघा हे सगळं साखर वगैरे टाकून सगळं असं एकदम आपण दाबून दाबून प्रेस करून ठेवून द्यायचं आहे. तर साधारण मी 1.5 ते 2 तास जाऊन दिलेत. कलर पाहू शकता चेंज कसा झाला आहे तो. तर ह्या स्टेजला पण तुम्हाला असं वाटलं की थोडंसं अजून पीठ ओलसर वाटतंय, लाडू असे पसरले जाणार आहेत, तर त्यावेळेसही आपण करायचं नाही. अजून 1 ते 2 तास तुम्ही थांबू शकता किंवा तुम्ही सकाळी केलेलं असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत थांबा आणि मग बेसन पिठाचे लाडू बांधा. लाडू बांधायची घाई अजिबात करू नका. तर बघा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती करायचं आहे त्या पद्धतीने आपल्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं.
आणि नंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाडू व्यवस्थित असा हातामध्ये घोळून घ्यायचा. तर बघा लाडूला कशी चकाकी आलेली आहे अगदी, आणि कोणत्याही पद्धतीचा फूड कलर टाकलेला नाही आहे, तरी माझ्या लाडूचा कलर पहा तुम्ही कसा आला आहे ते. आणि हे लाडू किती परफेक्ट प्रमाणात झाले ते कमेंट्स करून मला नक्की सांगा, कारण अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला दिलेले आहे. कधी पण तूप घेताना कधीही लाडूच्या प्रमाणाला वाटीच्या साहाय्याने जर तुम्ही तूप घेताय तर ते तुम्ही वितळूनच तूप घ्यायचे, घट्ट तूप अजिबात घेऊ नका, त्याच्यामध्ये तुमचे लाडू 100% फसले जाणार, तर ती चूक टाळायची. तर पाहू शकता अगदी सहज लाडू होता ते, वळायला अजिबात त्रास होत नाही. आता अजूनही मी 2 तास हे पीठ ठेवलं ना तरी व्यवस्थित असे अगदी असेच बांधता येणार आहे, कारण टेक्स्चर तितकं पद्धतशीर झालेलं आहे आपलं. जर माझ्याकडून तूप याच्यामध्ये जास्त झालेलं असतं तर हे लाडू लगेचच केल्याबरोबर ताटामध्ये तुम्हाला असे पसरलेले दिसले असते पेढ्यासारखे, पण तसं नाही आहे, अगदी गोलाकार असे लाडू होत आहेत आणि अगदी तसेच राहतात. अर्ध्या तासाने पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे हे लाडू कसे राहिलेत. तर वरून सजावटीला ना पिस्त्याचे काप लावायचे बेसन पिठाच्या लाडूला, खूप छान दिसतात दिसताना. तर रक्षाबंधन स्पेशल ही रेसिपी आहे. अशा पद्धतीचे बेसन पिठाचे लाडू नक्की ट्राय करू शकता तुम्ही, अजिबात फसणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा लाडू न रेलणारे, टाळाला न चिकटणारे आणि दाणेदार असे झालेत की नाही. आणि रक्षाबंधन स्पेशल रेसिपी ही प्रत्येक भगिनीने आपल्या भावासाठी अवश्य अशा पद्धतीने बेसनाचे लाडू करून न्या, अगदी रेसिपी फसणार नाही, गॅरंटीने तुम्हाला सांगू शकते. तर हे अर्ध्या तासाने मी तुम्हाला परत हे लाडू दाखवते. पाहू शकता अगदी ड्राय झालेत वरून, पण आतमध्ये टेक्स्चर त्याचं कसं आहे ते अगदी सॉफ्ट असं मऊ लुसलुशीत आतमधून ते लाडू लागत आहेत, खायला अगदी रवाळ असे, टाळ्याला न चिकटणारे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा. Thank you.